मला आठवते मी मुख्यमंत्री असताना काही घटना घडल्या आणि त्यामुळे ते चिडून रागाने त्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला आणि मंत्रिमंडळातून ते बाहेर पडले बऱ्याच अडचणीच्या निर्णयामध्ये त्यांनी माझी साथ दिली आमचे काही मतभेदही झाले परंतु जे काही निर्णय आम्ही घेत होतो ते महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताकरता घेत होतो अजित पवार यांच्या विमान दुर्घटनेत झालेला अपघाती मृत्यू अत्यंत धक्कादायक वृत्त सकाळी ऐकायला मिळालं विश्वास न बसण्यासारखी बातमी आहे नुकत्याच जिल्हा परिषदेच्या निवडणूक प्रचाराचा आरंभ झाला होता आणि पुढचे सात आठ दिवस हे प्रचाराचे दिवस होते संबंध महाराष्ट्र पिंजून काढायचा होता आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांनी प्रचाराचा शुभारंभ बारामतीमधून करण्याकरता ते आज सकाळी मुंबईतून विमानानं निघाले आणि विमान उतरण्यापूर्वीच त्यांचा दुर्दैवी अपघात झाला आम्ही दोघेही नोव्हेंबर दोन हजार दहामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणून पहिल्यांदाच सूत्र सांभाळले आम्ही जवळजवळ साडेचार वर्षे एकत्र काम केलं मला त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली आणि दोघांनी मिळून मी महाराष्ट्राच्या हिताचे अनेक निर्णय घेतले बऱ्याच अडचणीच्या निर्णयामध्ये त्यांनी माझी साथ दिली आमचे काही मतभेदही झाले परंतु जे काही निर्णय आम्ही घेत होतो ते महाराष्ट्राच्या जनतेच्या हिताकरता घेत होतो त्यांचे काही गुण म्हणजे विशेषतः शिस्तबद्धता वक्तशीरपणा ही वाखाण्यासारखी होती कुठल्याही बैठकीला ते कधीही उशिरा येत नसत आणि पूर्ण ध्यान देऊन जे काही प्रेझेंटेशन असेल किंवा जी काही चर्चा असेल त्यामध्ये ते लक्ष घालत अनेक इतर नेते आहेत ते मिटिंगमध्ये बसून कोणी फोन बघतंय कोणी काही कागदपत्र पाहतंय कोणी कोणाला हळूच कानात काहीतरी निर्देश देते पण ते मात्र मिटिंग करता जी वेळ दिली असेल तेवढ्या वेळेत मिटिंग संपून पूर्ण करून निर्णय घेऊन बाहेर पडत असत त्यांची प्रचंड अफाट निर्णय क्षमता होती करारीपणा होता पण सगळ्यात महत्वाचे गुण म्हणजे हा कार्यकर्त्यांचा नेता होता महाराष्ट्रातले त्यांनी अनेक कार्यकर्ते शून्यातून उभे केले आणि दादा म्हणून लोकप्रियता कमवली विश्वास कमवला आणि प्रेम संपादित केलं आम्ही जरी एकमेकाच्या विरोधात राजकीय विरोधात असलो तरी मला वाटते एकमेकाच्याबद्दल आदर होता म्हणजे मला आठवते मी मुख्यमंत्री असताना काही घटना घडल्या आणि त्यामुळे ते चिडून रागाने त्यांनी उपमुख्यमंत्री पदाचा तडकाफडकी राजीनामा दिला आणि मंत्रिमंडळातून ते बाहेर पडले काही दिवस बाहेर आल्यानंतर त्यांचे सर्वांची आम्ही समजूत काढली त्यांना परत मंत्रिमंडळात घेतलं आम्ही आमचा तो कार्यकाळ पूर्ण केला अलीकडच्या काळामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची दोन शकलं झाली अजित पवार गट आणि शरद पवार गट असे दोन भाग झाले आणि आता मला वाटतं दोन्ही गट पुन्हा एकत्र येण्याची प्रकि प्रक्रिया सुरू झाली सुर। होती लवकरच अधिकृत मर्जर हे अपेक्षित होतं अशाच निर्णायक घट घटकेला त्यांना महापालिकेमध्ये काही फार यश मिळालं नव्हतं पुण्यात किंवा पिंपरी चिंचवडला किंवा मुंबईमध्ये पण पुन्हा नव्यानं कंबर कसून ते जिल्हा परिषदेच्या ग्रामीण भागातल्या अत्यंत महत्त्वाच्या या पायाभूत निवडणुकीमध्ये ते सक्रिय झाले होते मागचा महापालिकेचा निर्णय बाजूला टाकून दिला आणि मग नव्या आघाड्या नवी समीकरणं नव्या गठबंधन हे त्यांनी करून काँग्रेसची आघाडी करायला त्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना परवानगी दिली होती अनेक ठिकाणी काँग्रेस बरोबर त्यांच्या आघाडीचे प्रयत्न होते